माझ्यासोबत आता महादेव कानडे नावाचा एक परभणीसारख्या दुष्काळी भागातला तरुण आहे, ज्याचं शिक्षण बी ए झालेले आहे, पण तो भंगारचा व्यवसाय करतो. अत्यंत प्रेरणादायी स्टोरी आहे. हा सांग, तू मुं- इकडं पुण्याला आल्यावर तुला काय काय अनुभव आले?
मी पुण्याला आलो, मला इथं काम लागत नव्हतं. मी परभणीच्या दुसरीकडे भागामधून आलो होतो, त्याच्यामुळे मी भंगार धंदा शिकायला आहे. मी इंजिनियरपेक्षा जास्त पगार कमीतो, नोकरीपेक्षा जास्त पगार कमीतो.
हां, म्हणजे मित्रांनो त्याचा धंदा भंगार आहे, परंतु त्याचं उत्पन्न अंगार आहे.
हां हां.
आणि मी जे तुम्हाला नेहमी सांगतो की कोणताही उद्योग धंदा व्यवसाय करायला लाजू नका. त्या यादीमध्ये आता तुम्ही हे सुद्धा नाव ॲड करा की ज्यावेळी आपण भंगारचा धंदा करतो त्यावेळी लोकांना ते भंगार वाटतं किंवा घरातली अनावश्यक गोष्ट वाटते, परंतु याला भंगारच्या धंद्यामध्ये खूप चांगलं उत्पन्न मिळतंय. याची प्रेरणा घेऊन तुम्ही बाकीच्यांनी पण धंदे करा. तुझं लग्न आलं का?
लग्न झालं.
वा, हे बघा, भंगारचा धंदा केल्यावर सुद्धा लग्न होतात, हे पण लक्षात घ्या. आता तुझी बायका पोरं सगळे सुखी असतील, परभणीला तुझे आईवडील पण एकदम आनंद असतील.
हाय हाय.
हां मित्रांनो, अं, याने आकडा सांगलेला नाही आहे, पण तो आकडा मी जर कॅमेऱ्यासमोर सांगितला तर तुम्हाला पण धक्का बसेल. पण एखादा इंजिनियर, डॉक्टर, वकील किंवा सरकारी नोकर जेवढा पगार घेत नाही त्याच्यापेक्षा उत्तम पगार आज आमचा हा कानडे नावाचा परभणीतून आलेला तरुण फक्त भंगार विकून भंगारचा धंदा करून करतो. मला सांग, किती वाजता बाहेर पडतो, किती वाजता घरी जातो?
मी सकाळी आठला बाहेर पडतो, दुपारी बारा एकला मी घरी जातो.
घ्या मित्रांनो, सकाळी आठ ते दुपारी बाराचा धंदा आहे आणि मस्त पैसे कमवतोय परभणीचा तरुण पुण्यामध्ये.
बारा एकच्या नंतर मी काही काम करीत नाही.
येस.